भरपूर कॅल्शियम असणारी व व्हिटॅमिन असणारी ही आणि अतिशय मऊ असणारी अशी ही नागलीच्या पिठाची वडी कशी बनवायची ते आज आपण बघूया. हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. साखरेचा वापर न करता बनवूया भरपूर कॅल्शियम व व्हिटॅमिन असलेली नाचणीच्या पिठाची वडी. कढईत वाटीच्या मापानुसार 1.5 वाटी नाचणीचं पीठ भाजून घेऊया. प्रथम तूप न टाकताच असं थोडंसं भाजून घ्यायचं. 2-3 चमचे तूप टाकून पुन्हा व्यवस्थित भाजून घ्यायचे. पीठ भाजून झाले तर ते काढून घेऊया. 6 काजू, 12 बदाम आणि थोडीशी पंपकिनच्या बिया घेतलेल्या आहे. लहान मुलांना व म्हाताऱ्या माणसांना खाता यावी अशी ही वडी बनवत आहोत. त्यासाठी ही ड्रायफ्रूटची आपण पूर्ण पावडर करून घेणार आहोत. भाजून झाले तर आता काढून घेऊया. आता आपण कढईमध्ये थोडंसं तूप टाकून हा गूळ टाकून घेत आहोत. आपल्याला पाक बनवायचा नाही, फक्त गूळ वितळून घ्यायचा आहे थोडासा. गॅस कमी करूया. हा 1.5 वाटी नागलीचं पीठ आणि त्यासाठी 0.75 वाटी गूळ घेतलेला आहे. त्यामध्येच ही 6-7 खजुरीच्या बिया आहे त्या पण आपण त्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे पूर्ण साहित्य असं वितळून घ्यायचे आपल्याला फक्त. त्यामध्येच हे नागलीचं पीठ पण टाकून घेत आहे. आता हे सर्व साहित्य असं व्यवस्थित एकत्र करून घेऊया. गॅस बंद केलेला आहे खाली. आता पूर्ण साहित्य आपण हे सगळं व्यवस्थित मिक्सरला फिरून घेणार आहोत. त्यामध्ये काजू, बदाम आणि पंपकिनच्या बिया आहे, त्यानंतर वेलची आणि जायफळ असं सर्व साहित्य आपण एकत्र मिक्सरला फिरून घेऊया. ही पूर्ण अशी पावडर तयार करून घेतलेली आहे ड्रायफ्रूटची. त्यानंतर त्यामध्ये आता आपण हे नाचणीचं पीठ आणि खजूर सर्व साहित्य एकत्र मिक्सरला फिरून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स झालंय. राहिलेलं पण आपण त्यामध्ये करून घेऊया. अशा प्रकारे सर्व साहित्य आपण काढून घेत आहोत. आता याचा व्यवस्थित असा गोळा मळून घेऊया. पौष्टिक आणि लहान मुलांना, म्हाताऱ्या माणसांना खाता येईल अशी ही पौष्टिक नागलीच्या पिठाची वडी आहे. प्रथम ताटाला तूप लावून घेऊया.
वडी अलगद निघते. गोळा तयार झालाय त्याचा. असा हा गोळा तयार झालाय. तर आता आपण ताटामध्ये थापून घेऊया. थापून घेतले तर त्यावर थोडीशी खसखस टाकूया, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकूया. आता थंड झालंय तर अलगद अशा वड्या काढून घेऊया. साखरेचा वापर न करता ही बनवलेली नागलीच्या पिठाची वडी आहे. साखरेचा वापर न करता बनवा अशा प्रकारच्या पौष्टिक नाचणीच्या पिठाच्या वड्या. अशा प्रकारच्या वड्या तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशा झाल्या ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.